हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी टिफिन स्पेशल एकदम चविष्ट आणि पौष्टिक अशी फरसबीची भाजी बनवणार आहे. अगदी कमीत कमी साहित्यात झटपट होणारी ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथे मी फरसबी स्वच्छ धुवून मागचा पुढचा भाग कट करून अशा पद्धतीने तिरकस कट करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. शिरा जर असतील तर त्या अगोदरच काढायच्या आहेत. पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं आहे. राई जिरं छान चटकल्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. पाव किलो फरसबीसाठी मध्यम आकाराचा एकच कांदा घालायचा. कांद्यातील पाणी सुकेपर्यंत, कांद्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडासा हिंग घालून घेतला आहे. हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण करून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. 3 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या बारीक वाटून, किंवा मिरची आणि लसणाचे तुकडे करून घातले तरी चालतील. वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. फरसबीची भाजी जास्त तिखट करायची नाही. आता यामध्ये अगदी नावापुरती थोडीशीच हळद घालायची आहे. हिरवी भाजी हिरवीच चांगली वाटते, त्यामुळे अगदी थोडीशीच हळद घालायची आणि फरसबी घालून घ्यायची आहे. 2 मिनिटे फरसबी कांद्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची, फ्राय करून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यावर झाकण ठेवून गॅस मंद करून 2 ते 3 मिनिटे फरसबी व्यवस्थित वाफवून घ्यायची आहे. मध्ये एकदा झाकण काढून भाजी वर खाली करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित एकसारखी शिजली जाते आणि परत झाकण ठेवायचं आहे. फरसबी जास्त शिजलेली चांगली लागत नाही, थोडी कुरकुरीतच राहिली पाहिजे. यामध्ये मी ओलं खोबरं घालणार आहे आणि कोथिंबीरसुद्धा थोडीशी घालायची. 1 मिनिट परतून गॅस बंद करायचा आहे.
ओल्या खोबऱ्यामुळे भाजीची चवच बदलून जाते, खूप छान भाजी लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने फरसबीची भाजी बनवून बघा, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि ही भाजी चपातीसोबत खूप छान लागते किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी नुसतीच खाल्ली तरी छान लागते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लगेचच लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you, bye.